श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. अनुग्रहाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, साधकाने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? महाराजांचं उत्तर, नाम आवडीने मनापासून घ्यावे. आपण कोणाचा द्वेष मत्सर करू नयेच व आपला कोणी द्वेष मत्सर करत असेल ही कल्पना नसावी. एखादी अप्रिय गोष्ट घडली असता तरी मी म्हणत होतो असं म्हणून दुसऱ्याला दोष देण्याची वृत्ती सोडून द्यावी. जगात अनेक प्रकारचे लोक असतात, त्यांचा साधकाने स्वतःच्या साधनेवर परिणाम घडू देऊ नये. भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. प्रश्न क्रमांक दोन, अनुग्रह घेतल्यास प्रारब्धाचे भोग टाळता येतात का? महाराजांचं उत्तर, सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक व पारमार्थिक बाबतीत त्या सत्पुरुषाचीच सत्ता असते. प्रारब्धाचा संबंध देहापुरताच असतो. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात. त्यात सत्पुरुष होता होईल तर ढवळाढवळ करत नाही. फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरताच जर जरूर असेल तर सत्पुरुष त्यात ढवळाढवळ करेल, पण परमार्थाच्या बाबतीत मात्र त्याची सर्व सत्ता असते. प्रश्न क्रमांक तीन, अनुग्रह घेतला असतानाही प्रगती न होण्याचे कारण काय? महाराजांचं उत्तर, परमार्थाच्या बाबतीत गुरुची सर्व सत्ता असते, पण आपण त्याने सांगितलेल्या साधनात न राहता त्याला त्याची कामगिरी करण्यात अडथळा आणतो. हा अडथळा अनेक प्रकारचा असतो. एक म्हणजे त्यांनी सांगितलेल्या साधनाबद्दल शंका घेणे. दुसरे, दुसऱ्याला अमुक एक दिवसात साधले, मला अजून का साधले नाही असा विचार मनात येणे. आणि तिसरे, सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे. थोडक्यात म्हणजे एकदा गुरुच्या पायांवर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्याच्याकडे सोपवून प्रपंचात घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच इच्छेने घडत आहेत अशी भावना ठेवून आपलं कर्तव्य करत त्याने सांगितलेल्या साधनात एकनिष्ठेने राहणे हाच खरा मार्ग आहे. आपण जर हा मार्ग चुकलो तर प्रगती कशी होणार?
उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.